मित्रांनो, हा नंदी आपल्याला दिसतोय, हा एक मुका प्राणी आहे आणि मुका प्राणी काय करू शकतो तर बऱ्याच मुलाखती आपण घेतलेल्या आहेत की काय काय मुका प्राण्याने केलेलं आहे. आज पण अशीच एक गोष्ट त्यानं केली. मालकाचा आज अ, वाढदिवस आहे आणि वाढदिवसाला आज गिफ्ट दिलं आहे, त्यानं फायनलचा गुलाल घेतलेला आहे. आज जाणून घेऊया की किती दिवस अ, गुलाल नव्हता आणि सर्वसामान्य बैलगाडा मालकांच्या अडचणी, कारण आपण कायम मुलाखती घेत असतो, मोठा असो हा छोटा, सगळ्यांच्या मुलाखती आपण घेतो. पहिल्यांदा तुमचा प्रेक्षकांना परिचय सांगा आणि बैलाचं नाव.
वैभव यादव सायगडे, बैलाचं नाव वश्या आहे. तीन ते चार मै- मैदान झाले, जरा संघर्ष झालेला आमचा. बैलाला गटाला जरा बैल पळायचा, पण गटाला ही कडी याची ती कडी याची, थोडक्यात बैल मार खायचा. आज अं, मालकाचा वाढदिवस आणि बैलांना आज साध्य करून दावलं. आज अं, बैलावर बघून लय खूप अभिमान वाटतोय.
आता असं कमी होतं की ज्यावेळेस अं, आपला कुठला तरी चांगला दिवस असतो आणि त्या दिवशी आपल्या घरी आपला नंदी गुलाल घेऊन येतो.
आज अं, वाढदिवसाचा आणि आजचा गुलालाचा लय महत्व आहे आणि आज मालकाचा वाढदिवस असल्यामुळे बैलाचा जे आजचा गुलाल आहे ना, तो लय आमच्यासाठी महत्वाचा गुलाल आहे.
कारण काय होतं, आता आपला वाढदिवस म्हणजे एक अं, थोडक्यात तो एन्जॉय म्हणून दिवस आपण घालवतो, कुठं फिरण्यात असेल किंवा काय. आज बैल मैदानात आला आणि त्यानं आज मालकाचा एन्जॉय तर झाला, पण त्यानं गुलालाचा जो आनंद असतो तो आनंद पण दिलेला आहे.
आज अं, या आनंदाचं लय महत्व आहे हा. आणि काय असतं, बैल आज आपण पळवताना जी मोठी गाडी मालक असतात काय असतात, आता एखादा बैल पळतो पण ज्यावेळी आपण मागतो तर माणसं म्हणतात उद्याचं नियोजन झालंय माझं, परवाच झालंय, मग पुढल्या पंधरा दिवसात येतो, पुढल्या पंधरा दिवसात. आणि ज्यावेळी ते पंधरा दिवस येतात म्हणजे एखादं मैदान धरलेलं असतं आणि त्या मालकाला आपण सांगतो की झाले तुम्ही म्हटलेला बैल देतो ना माझे, मग ती माणसं आदले दोन दिवस सांगतात अहो नाही तो बैल ऐकन झालाय, तो पैरकरी ऐकना, त्यासनी बैल दिलाय, असं दिले तसं दिलंय. हे गरीब मालकांनी लय संघर्ष करायला लागतो या गोष्टीत. म्हणजे एक वेळी नाही म्हटलं तर काय वाटत नाही, म्हणजे दुसरा पायरा बघायचा असतो, काय बघायचा असतो, तो मा- मालक शोधतो. पण तुम्ही देतो म्हणलासा आणि दोन दिवसात जर नाही म्हटलासा मग पायरा बघायला पुढे लय अडचण येते आणि ती लय मोठी शोकांतक आहे.
आजचा पायरा पण काल रात्री झालाय. अक्षरशः बैलाला पायरा नव्हता. दोन वेळा बैलाचं नियोजन केलं, पळू का नको पळू का नको, शेवटी मोठ्या शेटचा वाढदिवस आहे, मान खाली घालायला नको. आज बैलानं मान राखली आपली, एवढंच मोठा अभिमान आहे सगळ्यांना आज.
मित्रांनो, ही खरंच गोष्ट आहे बरं का, कारण बऱ्याच बैलगाडा मालकाच्या सोबत ही घडते की पायरा शेवटच्या क्षणाला तुटतो. तर असं नाही झालं पाहिजे, कारण काय होतंय, आज बैलगाडा मालक अं, आशेनं पायऱ्या करत असतो की आपल्याला ह्या मैदानात हा पायरा चांगला आहे, नियोजन आधीच डोक्यात असतं की ही जोडी जर घातली तर गुलाल होईल. त्या नियोजनानं मालक धडपड करून पायऱ्या करत असतो. असं तुटाय नाही पाहिजे पायरा, कारण अं, असा पायरा तुटला तर माणसाचं मन खचून जातं सर्वसामान्य.
काय असतं, जवळ एखादं मैदान असतं, गावचं शेजारी मैदान असतं, जवळचं मैदान असतं आणि एखादा चांगला बैल बघून गाडी पळत्या, पण आपण त्या विषयावर बैल मागतो एखाद्याला आणि बैल मागितल्यानंतर ते हो म्हणतो आणि शेवटच्या दोन दिवसात जर नाही म्हणल्यानंतर मग ते बैल मागायचा कुणाला?
बरोबर.
बरं त्या लेवलचा बैल गावत नाही, मग गाडी पळत नाही तेवढी, मग गाडी मार खाती, मग ते असं केल्यानंतर ना ते मग खच्चीकरण होतं ना. हेच मला म्हणायचंय.
मग ह्या भरपूर गोष्टीतनं तुम्ही गेलेला आहे.
लय गोष्टीने संघर्ष केलाय, असं काय नाही की.
हा.
आणि आज जे म्हणजे बाई मालकाचा वाढदिवस आहे, आज जिंकलोय, ह्याच्यापेक्षा हार पण लय बघितले आम्ही. थोडक्यात मार खाल्लाय, आज ह्याकडून पळायचं, उद्या त्याकडून पळायचं, परवा त्याकडून पळायचं, असं काय नाही.
आणि जाईल त्या मैदानात बैल गट काढतो.
आणि गटकडनं काढला तरी मालका मालकाला अपेक्षा असते की सीमेला तरी मधनं, सीमी पण बाहेरनं, मग ते अशा लय संघर्षात आम्ही गेलोय.
सगळ्याच गट बाहेर काढले.
असं काय नाही, बैल दोन्ही खांदी बाहेरनं पळतो.
म्हणजे अं, मित्रांनो बघा, सर्वसामान्य बैलगाडा मालकाला किती संघर्ष करायला लागतोय गुलालासाठी आणि त्या संघर्षातनं ज्यावेळेस अं, करत नशीब पण असतं किंवा सगळ्या गोष्टी जुळून येते त्यावेळेस गुलाल भेटतो. आणि आज त्या सगळ्या गोष्टी आहेत ना, तुम्ही कष्ट केलं किंवा संघर्ष केला आणि गुलाल आज मिळवला.
म्हणजे काय आहे, संघर्ष जेव्हा होतो आणि जेव्हा बॅड पिचला तुम्ही असता जेव्हा तुम्हाला गुलाल गावत नसतो आणि ते नंतर तुम्हाला गुलाल गावला, हा लय आनंद मोकळा असतो.
बरोबर.
काय असतं, कमबॅक करणं सोपं नाही राहिलेलं आजच्या ह्याच्यात. आजच्या ह्याच्यात काय आहे, युग लय फास्ट झाले, तशी बैलगाडी क्षेत्र पण लय फास्ट आले. आज तुम्ही एक नंबर करा, उद्या तुम्हाला गट गावत नाही.
बरोबर.
अशी या बैलगाडी क्षेत्रातली आज तरा झाली. पहिले काय असायचं की थोडक्यात जरी मार खाल्ला तरी पहिरं दोन तीन मैदान पळायचं, तर आज एक नंबर करू द्या, कोणतरी सांगतं तुझा कमी पडला, तुझा लय वाढून पडलाय, त्याचा थोडा कमी पडला, झालं पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी फुटला, फुटल्यानंतर त्यांचा पण गुलाला राहतोय का नाही राहतोय त्याची गॅरंटी नसती. कारण की आज जी गाडी गटून पडली आहे ती दुसऱ्या बैलावर गटून पडली ह्याची गॅरंटी नसती. हे असं क्षेत्र झालंय आज, त्यामुळे एक बैल असा कंटिन्यू गुलालात राहीना झालाय. पहिली बघा तुम्ही जुन्यातला काळ काढा, बैल एक एक वेळा पळली तर दहा दहा पंधरा पंधरा मैदान एक एक गाडी पळायची, असं झालं कंडिशन. आज तुम्ही किती एक नंबर करा, उद्या तुम्हाला सांगणारे घरी गेल्यानंतर पन्नास जण मागची असतात की अरे असंच झालं तसंच झालं, कोण ना कोणतरी एकानं बाबा ह्यानं खाली वडली तर तो वर वडील ना, गाडी पळते ना तुमची चांगली गटून, गाडी पळली पाहिजे हो, गाडी पळल्याशिवाय तुम्हाला गुलाल नाही.
बघा मित्रांनो, बऱ्याच गोष्टी यात शिकण्याजोग्या आहेत आणि आज त्या त्यांनी स्पष्टपणे बोलून सांगितलं. आता ज्यावेळेस हारून घरी जात होता त्यावेळेस काय डोक्यात ठेवून घरी जायचं?
हार ही प्रत्येक मैदानात जरी झाली तरी बैलगाडी क्षेत्र म्हणजे जे मालक आहेत त्यांनी धीर नाही सोडला पाहिजे. बाबा आज हार झाली, उद्याच्याला जरा त्यातले चांगला पायरा बघू, जरा आपला बैल कुठं कमी पडतोय, काय होतोय, या ड्रायव्हर कुठं कमी पडतोय का, बैल मालक कुठं कमी पडतोय का, पायऱ्याला कुठं कमी, सुट्टी मेकर कुठं कमी पडतोय का, हे मालकाने हुडाकलं पाहिजे. नाही तर दोन मैदान तीन मैदान मार खाल्लं मग त्या बैलाला बघायचं नाही, वैरण कमी घालायची, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही, हे नाही केलं पाहिजे. शेवटचे मुका प्राणी आहे, त्याला काय बोलता येत नाही माणसागत बाबा काय होतंय काय नाही. ज्यावेळी सगळ्या गोष्टी घडून येतील तेव्हा तुम्हाला शंभर टक्के गुलाल भेटणार.
आणि ह्यो संघर्षाचा काळ ज्यावेळेस संपतो आणि अशी बैलाच्या पाटाण्यावर येप पडते ती, त्यावेळेची काय कंडिशन असते मालकाची?
त्यावेळची म्हणजे काय आहे माहितीये का, ती बोलू शकत नाही ही ह्या या म्हणजे एखाद्याला कशी सरकारी नोकरी लागल्यानंतर जो आनंद असतो ना, तो ह्यो ये पडल्यानंतर ना आनंद असतो मालकाला. म्हणजे एवढ्या संघर्षातनं बैल जे आपला गेलाय पुढं आणि जेव्हा ये बी पडते बैलाला, जेव्हा गुलाल पडतो तेव्हा लय, कारण काय असतं काय काही घरची परिस्थिती आपली बेताची असती, काय असते, आपण त्यातनं पण दोन रुपये गोळा करतो, ब- मालक ब- बैलगाडी घेऊन आपण मैदान येतो, पैसे खर्च करतो. ज्यावेळेला दोन चार मैदान चार पाच मैदान मार खाल्ल्यानंतर नंतर म्हणजे ते काय होतं, ते आपलं पण मन कुचमतं हो काय काय जरा. भले तुमचा बैल रिवर्स असला काय असला तर थांबा जरा दोन तीन मैदान, जरा तुमचं मैदान दोन तीन मैदान थांबा, बैलाला एखादा फेरा काढा, बैल जरा आवता लहाना कशा लहाना, तुम्हाला जरा गॅरंटी वाटू द्या, मग मैदानात द्या. तर तुमचा बैल जर रिवर्स जरा पळत असला, जर लय पळत नसला, तुम्ही रोज उठ की सूट मैदान, उठ की सूट मैदान, तुमचं कसं होय अजून? पण कसं आहे घरची पण मग ती बेताची परिस्थिती असती, मग तुम्ही ह्याच्याकडून पैसे उचल त्याच्याकडून पैसे उचल आणि ते बैल पळीव, मग त्याला काय अर्थ नाही हो. उगाच ह्याच्याकडून दोन रुपये घे, त्याच्याकडून दोन रुपये घे, परत त्याचं कर्ज करून बस आणि मग हे हे कर, मग ते बैलगाडी मा बैलावरून पण विश्वास उठतो आणि त्या बैलगाडी क्षेत्रावरून पण विश्वास उठतो. हे नाही केलं पाहिजे.
खरं आहे मित्रांनो, बघा आज कमी लोक बघायला भेटतील ते असं स्पष्ट सगळं बोलते ते. आज त्यांनी खरं सांगितलंय की बरेच अं, बैलगाडा मालक नवीन जी पिढी उतरली त्यांचं खच्चीकरण होतं, कारण अं, हार पचवाय शिकलं पाहिजे आणि आपला बैल कधी रिवर्स आलाय किंवा काय त्याचा प्रॉब्लेम असेल ते बघितलं पाहिजे आणि त्यावेळेस थांबलं पाहिजे आणि जरा थांबून विश्रांती घेऊन ज्यावेळेस आपण आपल्या नंदीला घेऊन येतो त्यावेळेस शंभर टक्के असं त्यांच्या कधी यश मिळतं. आता हे दादा पण आहे ते आज एक गुलालाचा मानकर आहे आणि बैलगाडा मालकालाच माहीत आहे की गुलालाचा आनंद काय, आज त्यांनी व्यक्तही करून दाखवलाय. त्या गुलालाच्या मानकरीसोबत आज तुम्ही उभा आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय, खूप आनंद वाटतोय. ह्या गुलालाचं खूप महत्व आहे आज.
हम्म.
आज त्यांच्या मालकाचा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळे त्यांना ती बर्थडे गिफ्टच दिले त्यांना आज. कारण अं, दोन तीन मैदान गटालाच मार घातला बैल आणि आजचं सुद्धा मैदानचं नियोजन नव्हतंच हे. हाणू का नको हाणू का नको म्हणून ते कॅन्सल केलेलं आणि योगायोगानं रात्री पायरा झालाय आणि आज गाडी गोल्ला इथं गोल्लात राहिले.
मित्रांनो म्हणतात का नाही, नशीब ज्यावेळेस असतं ना तुमचं त्यावेळेस तुम्हाला ती नशीब घेऊन येत असतं, सगळं जुळवून येत असतं आणि त्यावेळेस तुमची जीत होत असते आणि त्या जीतला कोण थांबवू शकत नाही. आज नशीब जुळवून आणली आणि ज्यावेळेस अं, मी कायम बोलतो की नशिबात तुमच्या आहे ती मिळणार आहे, कोण नेऊ शकत नाही.
शंभर टक्के जे आपल्या नशिबात लिहिलंय ते कधी ना कधी तरी मिळतं, फक्त आपण त्याची वाट बघायची असती, खचून जायचं नसतंय. आम्हाला पण चार मै चार मैदान गटाला मार खाल्ला, आम्ही खचलो नाही. आणि बैलगाडी क्षेत्रात आता संघर्ष असा राहिलाय, आज जरी फायनल राहिलो तरी उद्या आपल्याला परत जा- परत पुन्हा सिद्ध करायचं गटाला, ती गटालाच हार आहे काय यांची, त्यामुळे पुन्हा पुन्हा परत सिद्ध करायला लागते की फायनल मध्ये राहून काय सुद्धा उपयोग नाही किंवा गुलाल राहून काय सुद्धा उपयोग नाही. उद्या पुन्हा सिद्ध करायचं आहे आपण कुठं आहे. की असं झालेलं नाही की एकच गुलाल झालाय म्हणून आपण वरतीच्या लेवलला गेलो, असं काय सुद्धा राहिलेलं नाही.
म्हणजे इच्छा
आज गुलाल घेऊन उद्या पुन्हा सिद्ध करायचं आहे की आपला बैल कुठं आहे.
मित्रांनो बघा, ही सगळं चक्र काल चक्र ही चालूच राहणार आहे.
शंभर टक्के काल चक्र चालू आहे. चढ उतार असतेच प्रत्येकाचे, ते चढ उतार बघायला लागतेत आणि नशिबाची साथ असतेच, त्याचं फक्त वाट बघायला लागते.
आता मुलाखत बघितले का नाही, बैलाची चर्चा होती किंवा मला कॉल करतात लोक की बाबा कुठल्या गावचा बैल होता, कसा पळत होता, कुठल्या खांदी पळाला किंवा काय. आता कॉल करते ती, कॉन्टॅक्ट नंबर कुणाचा देचाल, तुमचा नाव आणि नंबर सांगा आणि कसा पायरा अपेक्षित तो सांगा.
पायरा म्हणजे बैलाला काय माहिती आहे का, बैल आपला हा दोन्ही खांदी पळतो बाहेरनं, बैल आत नसलं चालतंय, फक्त बैल पळला पाहिजे हो गाडी. हो बैल बाहेरनं जरी पब्लिक असलं काय काही अडचण येत नाही बैलाची. बैलाचं जरी या व्हिडिओ आयडिया या वाशा येऊ त्याचं जरी टाकलं जातं तरी तुम्हाला माहिती आहे, बाहेरनं पळलेला बैल आहे, आ- आतनं पळलेला बैल आहे. फक्त काय आहे, बैल पळतोय, बैलाला जे पैरं पाहिजे त्या लेवलचं पैरं गावून झाली ती. म्हणजे ज्या लेवलचा पायरा मागितला ना माणसं काय करतात, हा देतो हा देतो असंच नुसतं, म्हणजे टुलिव टुलिव टुलिव. पण असं म्हणत पण नाहीत ना बाबा एवढे एवढे मला पैसे पाहिजे, तेवढे तेवढे पैसे पाहिजेत बाबा काय नाही असं म्हणल्यानंतर जरी वाटतं बाबा एवढे एवढे पैसे मागितलेत मग आपण बाबा ऍडजस्टमेंट करून बाबा आहेत पैसे आम्ही देऊ शकतो असे म्हणत पण देतो म्हणतात, नाही म्हणत नाही, पण ते ऐन टायमिंगला मग नाही हो ह्याला दिला बैल त्याला दिला बैल, आणि मग ते दोन दिवसात त्या लेवलचा बैलाला बैल गावत नाही.
ज्यावेळी.
मग ते कवा कवा वाटतं की आयला पळूया का ह्याच्यावर पळूया का त्याच्यावर, म्हणजे मग मन कचावतं हो जरा पळताना. तर एक नंबरातला बैल असला पळताना तर काय वाटत नाही, बैल गुलालतच राहणार शंभर टक्के. आणि मालकाने पण काय माहित आहे का, मालकाने पण बैल पळवताना असं काय नाही की तुम्हाला एक नंबरातलाच बैल पाहिजे, तुम्हाला तीन नंबरातला बैल असू द्या, फक्त काय बैल काय काही अंधारात येतात. ह्यो बैल कसा अंधारात आहे, जशी काय काही लय बैल अंधारात आहे. अंधारातला बैल आता जर ह्याच्या ब- जोडीला जो भेटला तर तुम्ही मग गाडी मारू शकता चांगली, असं काय नाही की तुम्ही एक नंबरातलाच बैल घेऊन गाडी मारू शकता. आता नवीन जी पिढी आहे त्यासनी काय माहिती आहे का, वासरं बिसरवाले आहेत, वासरू कुठे जरी एक दोन गट काढला की त्यासनी काय वाटतं की मला वरच्या पायऱ्यातला बैल पाहिजे, एक नंबरातला बैल. अरे एक नंबरातला कशाला बैल पाहिजे, तीन नंबरातला बैल हुडक ना जरा चांगला पळणारा, पळ ना त्याच्यावर. तू एक नंबरातला बैल घालणार, त्याला पंधरा वीस हजार रुपये देणार, तुझं वासरू त्या लेवलला पळतं बरं, गट काढणार कसं तरी, सीमेला वासरू तसा जाणार, पैसे तू घालवणार, सगळं घर जाळून घेणार, मग तुझ्या वासराचा तुला आधी अंदाज येऊ दे ना. आणि स्टार पाहिजेत महत्वाचं या गोष्टीत, असं काय नाही तीन नंबरातल्या बैल गुलाल राहू दे सारखं, त्याचं स्टार आहे तर त्याच्यावर एखाद्या पायरा करणार, त्याचं स्टार चालू आहे आता. तुम्ही एक नंबरातला बैल आणि त्याचं स्टार नाही जात, आणि तुम्ही त्याच्याच मागं लागला त्याच्याच मागं लागला की तुम्ही तेव्हा मारच खाणार गोल. स्टार पाहिजेत या नादात, पण नशीब पाहिजे, नशिबाशिवाय काही होऊ शकत नाही ह्याच्यात. आज एक नंबरातली किती तरी बैल आहेत की ती गटाला पण कावा मार खाते, सीमेला पण मार खाते, ती तीन नंबरातला पण बैल राहतो कावा. ज्याचं ज्या दिवशी स्टार आहे, ज्याचं त्या दिवशी नशीब आहे ना, तो शंभर टक्के गुलाल राहणार. आणि ज्याचं नाहीच, एक नंबरातला पायरा करू द्या, पण तुम्ही मारच खाणार त्या दिवशी.
मित्रांनो त्यांनी लाखातला एक शब्द सांगितलाय की स्टार आणि नशीब पाहिजे तर सगळ्या गोष्टी जुळून येतात. मी कायम बोलतो. आता तुमचा नंबर आणि अं, नाव सांगा.
माझं नाव वैभव यादव साईगडे. माझा नंबर आहे पंचावन्न एक्क्याण्णव पंचेचाळीस पंचावन्न सत्तर ऐंशी.
मित्रांनो, त्यांनी सांगितलंय कसा पायरा त्यांना पाहिजे आहे.
आणि एक मालकांचा नंबर आहे, तो एक देतो, तो एक घ्या, सांग नंबर.
ऐंशी ट्रिपल झिरो एकोणनव्वद सातशे एकसष्ट हा मालकांचा नंबर आहे. सगळे नियोजन तेच करतात.
त्यासनी कॉल केला तरी चालतंय आणि तेच नियोजन करतात सगळे.
आणि आज- हा.
त्यासनी जरी कॉल केला तरी चालतंय, काय अडचण नाही.
चालतंय मित्रांनो, ह्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला वाटत असेल त्यासोबत पायरा करावा तर शंभर टक्के पायरा करा, कारण त्यांनी सगळ्या गोष्टी त्या सांगितलेल्या आहेत. धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.